नमस्कार तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत PM कुसुममधील सोलरसाठी अर्ज कसा काय करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जी आता मी स्क्रीनवरील तुम्हाला लिंक दिसत आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या लिंकला ओपन केल्यावर अशी तुम्हाला सूचना दिसेल. त्यानंतर याला तुम्ही क्लोज करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला इथे दिसत असेल फॉर्ममध्ये, फॉर्म रजिस्ट्रेशन फॉर्म आहे स्टार्टमध्ये, ह्यामध्ये तुम्हाला टोटल प्रोसेस सांगणार आहे मी A to Z. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता वरच्या साईडला लँग्वेज सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला विचारता डिझेल पंप आहे का तुमच्याकडे ऑलरेडी, तुम्हाला होच म्हणावं लागेल कारण तुम्ही सोलरला अर्ज करताय. मग त्याच्यानंतर तुम्ही हे टाकून घ्यायचं सोलर पंप आहे, हमीपत्र द्यायचं आहे की तुमच्याकडं डिझेल पंप आहे म्हणून. एक्झिस्टिंग पंप कसा आहे, AC असेल तर AC काय असेल ते निवडून, सरफेसवरती जमिनीवर आहे म्हणून तो किती HPचा आहे तुमचा डिझेल पंप ते पण टाकून घ्यायचं आहे. आता मी जसं भरतोय तसं सेम तुम्ही भरून घ्यायचं. त्या एक्झिस्टिंग ते काय फ्युल एफिशियंट आहे का, येस नो. मग तुमचं त्याच्यानंतर तुम्ही किती तेल खाता ते वार्षिक ते वरती टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही आधार नंबर टाकायचा आहे. ज्या माणसाचं सोलर तुम्हाला करायचं असेल ना त्याच्या नाव त्याचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे फॉर्म भरत असताना, तो आधार नंबर तुम्ही एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून घ्यायचा आहे. या लिस्टमध्ये तुम्हाला दिसत आहेत सर्व जिल्हे तुम्हाला दिसतील तुमचे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे लिस्टमधून. मग पुढच्या साईडला तुम्हाला ऑप्शन दिसतोय तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही डायरेक्ट सर्च पण करू शकता आणि सिलेक्ट पण करू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर असा की जो ह्याच्या आधी ह्याच्यावर रजिस्ट्रेशन केला नाही कुसुम PM कुसुमच्या साईडला नवीन मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमची कास्ट निवडून घ्यायची आहे. कास्ट जर डॉक्युमेंट काही लागत नाही तुम्ही डायरेक्ट ओपन निवडून घ्यावे, काही नाही विषय. ओपन निवडून घेतल्यानंतर तुम्ही पुढच्या साईडला येऊन बघू शकता आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही ते विचारते. नो म्हणायचं, पुढं क्लिक करायचं सबमिटवर. इथं प्रोसीड टू पे असं ऑप्शन येतात, पंप अवेलेबल आहेत का नाही. मग इथून तुम्हाला लिव्हचं ऑप्शन येईल, लिव्ह करायचं. जसे व्हिडिओमध्ये प्रोसेस दिसते तशी तुम्ही फॉलो करा प्रोसेस. तुम्हाला समजली नाही तर परत मागे जाऊन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर नेटवर्क प्रॉब्लेममुळे थोडा लोड घेऊ शकतो. त्यानंतर पेमेंटचं तुम्हाला मेथड असं स्टार्टिंगला असं दिसेल. त्यानंतर साईडला तुम्ही ऑप्शन बघू शकता UPI. त्यानंतर तुम्ही UPIवरती यायचं आहे, तर ऑर दिसतं UPI ID आणि QR जनरेटवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही मोबाईलवरून तुमच्या पेमेंट करून घ्यायचे, फोनपे असावं, गुगल पे, तुमच्याकडे काय असेल ते अवेलेबल. त्यानंतर असं प्रोसीड होईल, परत तोच सेम फॉर्म ओपन होईल ॲटोमॅटिकली. त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, जी तुम्ही सुरुवातीला इन्फॉर्मेशन भरली जशी तशी इन्फॉर्मेशन तुम्ही ॲज टू ॲज जशी पहिली भरले, फोन नंबर तुमचं वगैरे सगळी माहिती भरून घ्यायची. त्याच्यानंतर पुढे जायचं आहे, सबमिटवर सगळी माहिती भरून पुढे जायचं आहे. जरा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडा लोड घेऊ शकतो तुमच्या देखील. सेम प्रोसीड करायचं आहे, मला लास्ट टाईम जसं केलं तसं प्रोसीड करून लिव्ह म्हणायचे, साईड लिव्ह करायची. त्याच्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन भरून घ्यायचं, तेच मागायचं डिझेल पंप आहे का नाही हे सर्व माहिती भरून घ्यायची वन बाय वन सगळी. ते AC pump आहे का नाही, डिझेल तुमचं काय असेल ते सगळ्या गोष्टी टाकून घ्या परत एकदा तुम्ही.
डिझेल पंपाच्या माहितीचा एवढा काही विषय नसतो, तरी पण तुम्ही मी जसं या व्हिडिओमध्ये दाखवले तसंच टाकून घ्या. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्ही ऑलरेडीच फिल केली असेल. त्याच्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला येऊन तुमचा सर्वे नंबर निवडायचा आहे आणि तुमचं इथं काय लिहिलं आहे टाईप ऑफ लँड ओन, म्हणजे तुमचं स्वतःचं असेल तर सेल्फ निवडा. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वे नंबर तुमचा निवडायला लागेल आणि सर्वे नंबरमधील तुमचे सगळे खातेदार येतील, ज्याच्या नावावर घ्यायचं आहे त्याचं खाते नाव निवडा. त्याच्यानंतर तुम्हाला ते किती जमीन वगैरे दिसते त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पहिलं नाव आणि आडनाव तुम्ही टाकून घ्यायचं. आता मी पहिलं नाव टाकलेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही आडनाव देखील टाकून घ्यावे. आता मी व्हॉइस ओव्हर नंतर करत आहे, व्हिडिओ आधी बनवला आहे, त्याच्यामुळे जरा आवाज म्हणजे बोलताना मागे पुढे होत असेल व्हिडिओ थोडंफार, बाकीचं काही नाही. मग त्याच्यानंतर तुम्हाला ईमेल ID पाहिजे असलं ईमेल ID टाका, कारण एखाद्या वेळा अपडेट वगैरे आले तर तुमच्या ईमेल IDला येऊन जाते. कंपल्सरी नाही ईमेल ID, तुम्ही ऑरमध्ये टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. सगळी माहिती, संपूर्ण माहिती एकदा चेक करा, भरली असेल तर सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला विचारतं आहे सबमिट करायचे आहे का सगळी भरले, मग त्यानंतर येस करा, टिक करा. त्याच्यानंतर साईडला परत आणि लिहू ते साईड, त्यानंतर दुसऱ्या साईडला डायरेक्ट होईल, ज्यामध्ये तुम्हाला OTP टाकायचा आहे की जो तुमच्या मोबाईल नंबर जो टाकला होता त्याच्यावर येईल. कधी कधी OTP येण्यास प्रॉब्लेम होतो, त्यासाठी काय करायचं, बेनिफिशरी लॉग इन he side आहे त्याच्यावर यायचं डायरेक्ट. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहितो. युजर नेम पासवर्ड रिसेंटचा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करून असं तुमचा नंबर टाकायचा, रिसेंटवरती क्लिक करायचा. तुमच्या मोबाईल नंबरला ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड सेंड होईल कुसुमच्या ह्याच्यावरून. मग तो ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड तुम्ही टाकून लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तो जसा मॅसेजमध्ये आला आहे तसा प्रॉपर टाकून घ्या तुम्ही. तिकडं म्हणजे ते पासवर्ड वेगळ्या पद्धतीमध्ये येतो, नंबरमध्ये येतो. त्यानंतर तुम्ही प्रोसीडवर क्लिक केल्यावर तुम्हाला असं येईल कंटिन्यू फॉर्म, खालच्या ऑप्शनवरती येलोवर क्लिक, पिवळ्या कलरच्यावर क्लिक केले फॉर्म असा ओपन होईल तुमचा. त्याच्यानंतर तुम्ही हे बघू शकता, तुम्ही पहिली डिझेलची माहिती भरलेली डिझेल पंप आहे ती माहिती बघायची तुम्ही बरोबर आहे. त्यानंतर पहिले दोन स्टेप तर भरूनच येतात. 3 नंबरच्या स्टेपला तुम्हाला विचारतं, तुमचा ॲड्रेस विचारतं, house number, landmark, district, taluka, village. त्यानंतर तुम्ही बघा पिनकोड टाकायचं तुम्हाला आणि तुम्ही जो फोन नंबर एंटर केला आहे तो ऑलरेडी आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इरिगेशन रिसोर्स म्हणजे तुमच्याकडे सध्याला रिसोर्स काय आहे, विहीर असेल तर बोर, नोंद म्हणजे नोंद विहिरीचं आम्ही मागवतो म्हणून विहीर आता सोर्स आहे म्हणून आम्ही टाकलेलं आहे, विहीर टाका किती आहे. त्यानंतर क्रॉप डिटेल्स काय असेल तर तुमचं करंट सीझन चालू आहे तो टाका. रिक्वायर्ड पंप म्हणजे कोणता पंप, DC पाहिजे, सरफेसवरील सबमर्सिबल आणि सरफेस दोन ऑप्शन आहेत. सबमर्सिबल म्हणजे पाण्यातील आणि सरफेस म्हणजे जमिनीवर, तर आम्हाला विहिरीतलं पाण्यातील पाहिजे म्हणून ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पंपाचे कोणतं पाहिजे, 3 HP पाहिजे, 5 HP, 7 HP काय असेल ते तुम्ही निवडून घ्या तुमच्या जमिनीच्या हिशोबाने.
त्यानंतर तुम्हाला इथल्या पुढच्या साईडला तुम्ही बघू शकता, त्यांची मेन सोलरची कॉस्ट दाखवत आहे, किती कॉस्ट आहे आणि आपल्याला भरायची कॉस्ट खालच्या साईडला दिलेली आहे. ही मेन कॉस्ट आहे आणि त्याच्यानंतर 10% रिड्यूस करून किती 10%च भरायचे आहे आपल्याला, ती दिलेली आहे 32,900 काहीतरी. त्यानंतर अकाउंट नंबरचे डिटेल टाकून घ्यायचे, ते प्रॉपर टाकून घ्या तुम्ही. अकाउंट टाईप कोणता आहे, IFSC टाकल्यानंतर हे कोणता खालचा MICR code आहे तो ऑटोमॅटिक फिल होईल, नाही तर तो बँक पासबुकवर असेल. त्याच्यानंतर तुम्ही 8 नंबरला बघू शकता, 7/12 तुम्हाला अपलोड करून घ्यायचा, ज्याच्यामध्ये विहीर नाही तर बोर तुमची नोंद पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही आधार कार्ड तुमचं अपलोड करून घ्या, PDF format नाही तर फोटोमध्ये. त्यानंतर बँक पासबुक अपलोड करून घ्या आणि स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो अपलोड करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशनचा ऑप्शन आहे, त्याच्यावर टिक करून सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करा. ही होती संपूर्ण माहिती कुसुम सोलर पंपबाबत. अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला देखील लाईक करा आणि कोणत्याही गोष्टीचे प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचे उत्तर तुम्हाला देण्यात येईल. धन्यवाद.